वांजोळा येथे श्री मरिमाता यात्रेनिमित्त 12 गाड्या उत्साहात संपन्न. भुसावळ तालुक्यातील वांजोळा येथे एप्रिल 15 रोजी 12 गाड्या व यात्रोत्सव उत्साहात संपन्न झाला. यावर्षी 12 गाड्या भगत राहुल दोडे यांनी ओढल्या, तसेच त्यांना भागवत सपकाळे व मुकेश मोरे यांनी सहकार्य केले. 12 गाड्या पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. यात्रेत मिठाई, खेळणी व सौंदर्य प्रसाधने यांची दुकाने थाटली होती. वांजोळे व परिसरातील नागरिकांनी यात्रेसाठी उपस्थिती दिली. यात्रोत्सव दरम्यान भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनी बंदोबस्त ठेवला होता. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, वांजोळा.